नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat. jalgaon येथील प्रतापनगर परिसरात असलेल्या स्वामी समर्थ केंद्रात भ्रष्टाचार होत असल्याबाबत सेवेकरांनी बुधवारी पत्रकार परिषदेत आरोप केले होते. त्यानंतर गुरुवारी दिनांक 14 रोजी स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष BM Patil यांनी पत्रकार परिषद घेऊन होत असलेल्या आरोपांबाबत खंडन केले. याप्रसंगी ॲडव्होकेट प्रवीण पुरभे, ॲडव्होकेट केतन ढाके, ॲडव्होकेट रमाकांत सपकाळे आदी उपस्थित होते. स्वामी समर्थ केंद्रात कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचार होत नसून जो आर्थिक व्यवहार चालतो तो नियमित आहे. त्याबाबत ऑडिट केले जात असून आर्थिक व्यवहार हा चेकद्वारे केला जातोय. ज्या व्यक्तींनी भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना केंद्रातून काढून टाकण्यात आले असून ते हेतू परस्पर हा प्रकार करीत असल्याबाबत अध्यक्ष PM Patil यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
Pratapnagar केंद्र स्वामी समर्थ सेवा केंद्र प्रतापनगर इथला अध्यक्ष आहे. विश्वस्त आमच्यामध्ये दोन लोक आहेत, मी आणि रमेश भाऊ परदेशी हे अध्यक्ष आणि ते उपाध्यक्ष आहे. इतर 9 लोक जे होते त्यापैकी 7 लोक एक्सपायर झालेले आहेत. त्या मयतचं जे सर्टिफिकेट आहे ते देखील धर्म आयुक्ताकडे आम्ही सादर केलेलं आहे. 41(1) प्रमाणे विरोधी 41(1) प्रमाणे विरोधी पक्षाने या ठिकाणी धर्मदायुक्ताकडे जो अर्ज केला त्या अर्जाचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे. आणि त्या निकाल लागल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आता न्यासाच्या याच्या रेकॉर्डमध्ये जे ट्रस्ट आहे, जे मेंबर आहेत त्यांनी इलेक्शन घ्यावं आणि त्यांनी इलेक्शन घेऊन त्यांचा फेरबदल झालेला जो निवडणूक झालेले जे लोक असतील त्यांचा या ठिकाणी आमच्याकडे अहवाल तो पाठवावा. त्याप्रमाणे तो अहवाल आम्ही तिकडे पाठवलेला आहे धर्मविधायकडे. आम्ही कायदेशीर निवडणूक घेतली आणि आम्ही निवडणूक अधिकारी नेमल्यानंतर त्यांच्या अधिकाऱ्याने त्यांनी निवड केलेली आहे. त्याप्रमाणे सदस्य आम्ही घेतलेला आहे. आपण म्हणता की त्या दिंडोरी प्रणित नाही, आमच्या बोर्डावर सुद्धा आम्ही नाव दिंडोरी प्रणित लिहिलेलं आहे, त्याप्रमाणे दिंडोरी प्रणित ते आहे. त्यानंतर आपलं म्हणता की ते आपण असलेल्या गुरुपीठाशी संलग्न, कारण गुरुपीठाचंच आमचं प्रमुख आहे आणि त्यांच्या आम्ही शाखा आहोत आणि त्या शाखा असल्यामुळे साहजिक आम्ही त्यांच्याशी संलग्न आहेत. स्वतंत्र आमच्याकडे असलेले त्यांचं सर्टिफिकेटसुद्धा आमच्याकडे आहे की आपण या गुरुपीठाचे मेंबर आहात, त्याप्रमाणे सर्टिफिकेट आमच्याकडे आहे. त्याप्रमाणे त्या इथे सर्व आपण पाहतात, सर्व काम इथे आम्ही व्यवस्थितरित्या केलेलं आहे. स्वतः आम्ही राबून इथे काम केलेलं आहे. आम्ही खोदकाम आम्ही केलं आहे, खोदकाम स्वतः आम्ही मेहनत करून आम्ही केलेलं आहे. इथे असलेले मंडप उभं राहिले, सर्व काही तयार आहे, खाली फरशी बसवलं आहे. इतर जी कामं आहेत ती कामे आम्ही करत असतो, त्याला लागणारा पैसा आमच्याकडे उपलब्ध होतो.
तो असलेला दानपेटीतून काही पैसे आम्हाला मिळतात आणि उरलेलं असलेला पैसे त्या सर्व आमचा मुख्य जे केंद्र आहे त्याच्याकडे आम्ही पाठवत असतो त्यांच्या कामासाठी. त्यांच्याकडे हॉस्पिटल जे उघडणार त्या हॉस्पिटलसाठी आम्ही पैसे देतो.
त्याचा हिशोब ठेवला आहे. रजिस्टर
संपूर्ण महाराष्ट्रातील दानपेटीतले पैसे तिथे जातात, ते पहिले बँकेत भरतात, बँकेतून तिकडे वर्ग होतात.
अकाउंटेड
या दानपेटीतल्या येणाऱ्या पैशाचा हिशोब कसा ठेवला जातो?
काउंटिंग.
ते दानपेटीतलं असं म्हणजे आम्ही इथे पाठवू, आम्ही किती पैसे पाठवले त्यांच्याकडे पाठवतो आणि त्यांचा तो हिशोब ते ठेवतात.
किती पाठवला जातो असा हिशोब वगैरे?
नाही, हा तो आहे ना, दरवर्षी दर महिन्याला इतकाच पाठवतो असं नाही, कमी जास्त होत असतो. दानपेटी जेवढे त्या इथे असलेला तर खर्चाचा पैसे काढला जातो.
त्याचा हिशोब असतो.
इथे असलेला कर्मचारी आहे, इथे लागणारे हार फूल आहे, इथे हवनासाठी लागणारं तूप आहे, त्यानंतर लाईट बिल आहे, या प्रकारचं जे आणि देवपूजेसाठी लागणारं जे काही साहित्य आहे त्या साहित्य यासाठी लागणारा खर्च आहे तो आम्हाला जवळजवळ 30,000पर्यंत येतो. समईला तेल वापरतो. हां, होम हवनासाठी आरतीच्या वेळेला जे असतं त्या आरतीसाठी तूप आम्ही देत असतो. हां, आणि होम हवनासाठी तूप जर एका वेळेला जास्त तूप आमच्याकडे उपलब्ध झालं, सेवेकरी आणून देतात, जास्तही उपलब्ध झाले, कोणी आमुष्याला देतं, कोणी प्रदोषला देतं, आणि ते जर जास्त झालं, आम्हाला लागण्यापेक्षा जास्त झालं, ते आम्ही पाठवतो, याचं आम्ही मान्य करतो.
साधारणतः महिन्याला आपण किती तिकडे पैसे पाठवता बरं? एक अंदाजे जे असेल
आम्ही 25-30 हजार पाठवतो दर महिन्याला.
दर महिन्याला.